बघू शकता ही सगळी पोरं लोळलेली आहेत.
लोललेली. मी आता थोडा मागं राहिलो, समोर गेले बाकीचे.
कसं झालं, व्यवस्थित झालं काय?
हा एकदम छान छान.
थोडा पाऊस कमी आहे.
पाऊस कमी, आता ते निसर्गाचं आपण काय करू शकत नाही. आणि म्हणूनच महाराजांनी घोडखिंडीचे नाव बदलून पावनखिंड केली होती. एकदम छान पेहराव केला यांनी, सेम टू सेम.
छत्रपती Shivaji Maharaj की.
पूर्ण चढ आहे,
हे बघ तो गेला. हे वैद्या.
ह्या वाटेने जर महाराज गेले असेल तर आपलं भाग्यच आहे ना ह्या.
सुंदर आहे पण मसाई पठार. थारला काही प्रॉब्लेम येत नाही, फोर बाय फोर असेल तर. तर मित्रांनो मी इथे ॲडजस्ट झालो, इथं पाच सहा जण आहेत ऑलरेडी. शिवसकाळ मित्रांनो, मी किरण ठाकरे. सध्या मी कोल्हापूरमध्ये. आम्ही रात्री निघालो होतो पुण्यावरून रात्री बारा वाजता आणि पहाटे पोचलो पाच वाजता कोल्हापूरमध्ये. आता फ्रेश झालो आणि आता निघतोय महालक्ष्मी दर्शन करायला. आजचा व्हिडिओ हा ॲक्च्युली माझं स्वप्न आहे बालपणापासून, जे आपण इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा वाचलं, पन्हाळा ते पावनखिंड मोहीम. तर हा व्हिडिओ त्याच्यावरच असणार आहे. आज दोन दिवसाची ही मोहीम आहे. जवळपास अठ्ठेचाळीस पन्नास किलोमीटरचा ट्रेक आहे. केदारनाथनंतर केदारनाथचा वीस किलोमीटरचा होता, हा पन्नास किलोमीटरचा आहे. आशा करतो की हा मी कंप्लीट करेल. तर त्यासाठीच आता मी पहिले महालक्ष्मी दर्शन करतो आणि मग आम्ही निघू. तर हे माझं जवळपास चौथं दर्शन आहे. सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटते मंदिरामध्ये आल्यावर. तर डायरेक्ट दर्शन झालं मंदिरात, काही गर्दी नाही. आता आरती चालू सध्या, तर आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. चला आता आपल्याला निघायचं रंकाळा बस स्टँड. दर्शन झालं माझं.
सगळं आहे बघा, उत्तप्पा, इडली, आप्पे आहेत, काय पाहिजे ते खाऊन बघा एक प्लेट. नाही, हे घ्या, ओनियन उत्तप्पा छान आहे.
तर थोडा नाश्ता करतो, नंतर मग वेळ नाही भेटणार आम्हाला.
हे द्या तुझ्या.
मंदिरासमोरच आहे, सकाळी सकाळी नाश्ता भेटतो. ते ओनियन उत्तप्पा एकदम भारी होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ना नाश्ता वगैरे एकदम चांगला भेटतो. उत्तराखंडमध्ये तुम्ही जासाल ना तुम्हाला नाश्ता कुठेच चांगला नाही भेटणार. महालक्ष्मीच्या मंदिराजवळच हे आहे ना भक्तनिवास धर्मशाळा. इथे हंड्रेड रुपीज घेतले यांनी. तुम्ही आंघोळ करू शकता, गरम पाणी वगैरे सगळे सोय आहे. फ्रेश वगैरे होऊन घ्यायचं, दर्शन करायचं आणि मग सामान घेऊन परत निघून जायचं. तर असं हंड्रेड रुपी पर पर्सन. तर आलो बस स्टँडवर, रंकाळाचं बस स्टँड आहे. तर आजची आमची मोहीम आहे हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशन यांच्यासोबत मी ही मोहीम करतोय पन्हाळा ते पावनखिंड. तर यांचे कॉन्टॅक्ट नंबर मी देऊन ठेवील डिस्क्रिप्शनमध्ये. इथून पन्हाळा जवळपास एक घंट्यावरती आहे. आता निघलो पन्हाळ्याकडे. पूर्ण बस सगळे तिकडेच जाते, सगळे लोक मोहिमेवरती. तर पोचलो आम्ही आता.
पूर्ण बस खाली झाली, सगळे आता ट्रेकला चालले ते मुलं, बरेचसे मुली पण आहेत. एकदम छान पेहराव केला यांनी, सेम टू सेम Bajiprabhu Deshpande यांचा. काय नाव सर तुमचं?
उमेश साळुके, शिवाईपेठ झुंजार क्लब.
उमेश साळुंके. तुम्ही पन्हाळ्याचे आहेत का?
नाही, शिवाईपेठ कोल्हापूर.
कोल्हापूरचे. छान गुण. माझ्या बॅगचं वजन जवळपास सात किलो झालेलं आहे. तर सात किलो वेट घेऊन पन्नास किलोमीटरचा आता आपल्याला मोहीम फत्ते करायची आहे. मला पूर्ण विश्वास आहे की मी ही मोहीम पूर्ण करेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने. मोरया मोरया.
आणि आज ही बहात्तरावी मोहीम आज आपण पार पाडतोय. पुढच्या पन्हाळा पावनखिंड हा जो ट्रेक आहे आणि त्याचबरोबर पन्हाळा प्रदक्षिणा हे हिल रायडर्स परिवाराचे कायमच आयकॉनिक म्हणा किंवा ज्याची सुरुवात ज्या संस्थेने केली त्या तो हा हिल रायडर्स परिवार. आणि आज याच बऱ्याचशा ट्रेकिंग संघटना, बऱ्याचशा संस्था आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात इथे येतात.
आमची मोहीम स्टार्ट झाली आता. तर जवळपास वाजले साडेनऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
इथे I D card दाखवायचं आपापलं. महादेव. बघा जुलै महिन्यामध्ये किती गर्दी असते.
आपल्याला माहिती आहे का महाराज कुठल्या वाटेने गेल्यात? ह्या वाटेने जर महाराज गेले असेल तर आपलं भाग्यच आहे ना. ह्या महाराज इथं पडलेले मावळे सगळे आपल्या ह्या वाटेने गेले तर आपलं नशीबच आहे, आपण त्या वाटेवरून चालायला लागलोय.
मग याला ट्रेक नाही म्हणायचं, मोहीम म्हणायची.
मोहीम मोहीम ही मोहीम आहे. तुमची जर सगळी सोय केली, बॅग नेली, तुम्हाला सगळ्या अदरवाईज ऍक्टिव्हिटी सगळ्या केल्या तर आता आपला पहिला मुक्काम आंबेवाडीत असणार.
आता आपला पहिला मुक्काम कुठं असणार? करपेवाडी ना? आंबेवाडी.
आता पहिल्यांदा पन्हाळा, म्हाळुंगे, मसाई पठार. मसाई पठार झालं की खोत कुंभारवाडी, खोतवाडीत आपलं जेवण आहे.
खोतवाडा. वाट छोटी आहे त्यामुळे इथे ट्रॅफिक जाम झालंय सगळं. वन विभाग कोल्हापूर, परिक्षेत्र पन्हाळा.
खाली खाली उतरते आता. आता आमचा थोडा जंगल ट्रेक संपला आणि आम्ही आता लागलो रस्त्याला. हा रस्ता सोडावा लागतो आपल्याला आणि इकडून जावं लागेल आता शेतामधून. आम्ही या रस्त्याने चाललो, तिकडून पण रस्ता आहे, तिकडून पण आहे, तिकडून पाणी जास्त आहे. आता हा पहिला चढ आहे, गर्दी पण खूप आहे, हळूहळू जावं लागते. खूप स्लिपरी पॅच होता, अजून पण आहे, पूर्ण चढ आहे.
ते का रे, तुला माणसं दिसत नाही का? चल.
आमच्या टीम सोबत सहाशे लोक आले, सहाशे काउंट आहे आजचा हिल रायडर सोबत.
काल रात्री निघालोय. इकडे बोला ते बरोबर.
का महादुर्ग काय म्हणता? मस्त. तुम्हाला भेटलो होतो आम्ही भैरवगडला. अर्ध्या घंट्याच्या चढाईनंतर थोडं आता मोकळं झालंय. थोडं दीड दोन घंटे चालल्यानंतर हे असे हाल आहे. हो, आपला तो पॅच मागाचा एकदम स्टीप होता. काय कमाल असेल आपल्या मराठा मावळ्यांची त्यावेळेस. कंटिन्यू या दऱ्या खोऱ्यातून जंगलातून जात होते. त्यांच्याकडे त्यावेळेस तर शूज पण होते चांगले. तर पावनखिंडचा इतिहास प्रत्येकाला माहीत असेल. सिद्धी जोहरने चार महिने वेढा टाकला होता पन्हाळा किल्ल्याला आणि तो पण वेढा सुटता काही सुटेना. आपल्या मराठी मावळ्यांनी प्रयत्न केले पण तो वेढा काही सुटत नव्हता. तर महाराजांनी पावसाळ्याची वाट बघितली. एवढा मुसळधार पावसात मग महाराजांनी मग त्यांच्या मावळ्यांनी ठरवलं की बारा जुलै रोजी, हे बघा हे ट्रिक लीडर बघा आमचे बॅग ठेवून बसले. चला
ओ, तुमची वाट बघत होते मी.
चला चला,
वाट बघताना बॅग काढून नुसते बघायची.
नाही मॅडम आराम कर.
मग किती वेळ घेऊन उभं राहायचं?
मग त्यावेळेस महाराज त्यांचे मावळे आणि बहिर्जी नाईक जे गुप्तहेर होते त्यांनी एक रस्ता ठरवला आणि बारा जुलै रोजी एका दिंडीमध्ये छत्रपती Shivaji Maharaj आणि एका दिंडीमध्ये नरवीर शिवा काशीद ते हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते. दोन्ही दिंड्या वेगवेगळ्या रस्त्याने गेल्या.
तर महाराज या रस्त्याने आले आणि जे दिंडी गेली होती शिवा काशीद यांना घेऊन, ते मग सैनिकांनी पकडली होती. आदिलशहाच्या सैनिकांनी शिवा काशीद यांनी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं स्वराज्यासाठी. तर हा इतिहास बऱ्याच जणांना माहीत आहे, आपण बालपणापासून ऐक ऐकत आलेलो आहे. पुस्तकातसुद्धा होता आणि याच्यावर चित्रपटसुद्धा आले आहेत मराठी. आता महाळुंगे या गावात आलो आहे आम्ही, जे पहिलं गाव लागलं आम्हाला, छोटंसं गाव आहे. तुम्ही कुठले?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूरचे का?
येस.
ते पहिल्यांदा आले?
हो, फर्स्ट टाइम.
कोल्हापूर जवळ असून?
हा.
अरे वा. मसाई पठार, पन्हाळगडाच्या पश्चिमेस आठ किलोमीटर अंतरावर मसाई पठार आहे.
आठ किलोमीटर बस.
कसं वाटलं तुम्हाला आतापर्यंत? इझी असेल तुमच्यासाठी तर.
एकदम इझी, एकदम इझी.
हिमालय बेस कॅम्प केला यांनी कम्प्लीट, है ना? आणि सर्टिफिकेशन पण एक केलं आहे मनालीला जाऊन.
हो. एक्सपिडिशन फ्रेंडशिप विनोद सावंत.
नाव काय तुमचं? हे आमच्यासोबतच आलेत आणि महादुर्गासोबत ट्रिक लीडरचं पण काम करतात. तर एक्सपर्ट लोक आहेत बाबा.
<laughs> कधीतरी बनायची गरज आहे.
कधीतरी. पूर्ण प्लेन आहे ग्राउंड, हिरवगार, मस्त आहे लोकेशन, छान वाटत आहे इथं आल्यावर. अजून तर बरंच बाकी आहे. सुंदर आहे पण मसाई पठार. आम्ही दहा मिनटं रेस्ट केला आणि आता परत निघलो. बारा जुलैच्या काळ रात्री खूप पाऊस पण सुरू होता त्या दिवशी. त्याच मार्गाने मग ते पावनखिंडीत पोचले होते, पण त्यांच्या मागे सिद्धी जोहरचं सैन्य पण लागलं होतं. ते खूप मोठ्या संख्येने होते, दहा हजार, आणि आपले मावळे सहाशेच होते. तर Bajiprabhu Deshpande तेव्हा सांगितलं होतं, महाराज तुम्ही पुढे निघून जा, आम्ही घोडखिंडीतच दुश्मनाचं सैन्य अडवून ठेवतो. ते म्हणाले महाराजांना, महाराज तुम्ही विशालगडावर पोहोचल्यानंतर तोफेचे तीन बार द्या. त्या तीनशे लोकांच्या सैन्यात वीर बांदल पण होते, फुलाजी बाजींचे मोठे भाऊ Rayaji Bandal. त्यांनी शर्थीने प्रयत्न केले, जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत घोडखिंड ते लढत राहिले. खूप घाव लागले त्यांच्यावर, पण त्यांनी हिंमत नाही सोडली जोपर्यंत महाराज विशालगडावर, जेव्हा विशालगडावर महाराजांनी तोफेचे बार केले तेव्हाच मग मग Bajiprabhu Deshpande यांनी आपला प्राणत्याग दिला. ऐतिहासिक लढाई होती ती पावनखिंडची, आणि म्हणूनच महाराजांनी घोडखिंडीचे नाव बदलून पावनखिंड केली होती. हे बॅग आहे ना खूप वजनदार झाली, खूप सात किलो जवळपास याच्यात वेट आहे.
एका गोष्टीचे मला चांगलं वाटते की इतके वर्ष होऊनसुद्धा आपले तरुण मुलं, मुली आणि वयस्कर माणसंसुद्धा या मोहिमेत सहभागी होतात आणि मोठ्या संख्येने जवळपास दोन अडीच हजार लोक आहेत आज, जास्त असतील, मागून पण येत होते लोक. आपल्या मराठी माणसांमध्ये महाराजांची जादू तेव्हासुद्धा कमी नव्हती, आतासुद्धा कमी नाही आहे आणि भविष्यात जोपर्यंत पृथ्वी असेल तोपर्यंत कायम राहील. महाराजांचं व्यक्तिमत्व तसं होतं. तर रस्ता खूप सुंदर आहे. पण हे आहे मसाई देवीचं मंदिर. तर याच देवीच्या नावावरून या पठाराचं नाव मसाई पठार असं देण्यात आलं असेल. हे काय काय माहीत, काळा कोंबडा. अच्छा, काळा कोंबड्याचं बळी देतात वाटतं देवीला. मला एक गोष्ट आवडली इकडे ना, कचरा खूप कमी दिसला मला. जे पुण्यामध्ये दिसते ना गड किल्ल्यावर किंवा जंगल ट्रेकला, त्याच्या मानाने इकडे कचरा खूप कमी आहे. आपले लोक तेवढा कचरा करत नाही जेवढे पुण्यामध्ये बाहेरगावचे लोक येऊन खरंच बराच कचराही करतात, दारूही पितात, सिगरेट पण पितात, गड किल्ल्यावर धिंगाणा पण करतात. आता झालं मसाई पठार संपत आला आता, जे हे इथे एंड आहे, आता इथून खाली जावं लागते. तर बरंच मोठं होतं, जवळपास पाच किलोमीटर असेल मसाई पठार आणि पूर्ण कातळ आहे, पूर्ण दगड आहे. इथे फक्त हे गवतच उगते बस. पाच वाजेपर्यंत पोचू आम्ही जिथं आमचा पहिला स्टे आहे. एक दीड वाजता जेवण आहे, तर तिथं पण थांबू. रस्त्याने बरेच ठिक ठिकाणी हे पोल आहे तशी निशाणी की हा रस्ता आहे म्हणून. आता पठार संपलं, आता उतार आहे. आता पाऊस पडतोय हळूहळू, आता जरा बरं वाटत आहे. काय लागते? <laughs> चॉकलेट नाही ताई. मित्रांनो, तुम्ही या वाटेने असाल ना तेव्हा सोबत चॉकलेट ठेवा. बरेचसे लहान मुलं मुली शाळेतले या खेड्यापाड्याचे चॉकलेट एका मागतात. मला माहीत होतं, नाहीतर मी चॉकलेट आणले असते. तसं चॉकलेट वगैरे तर नाही माझ्याकडे, मी फक्त ड्रायफ्रूट्स आणलेत, काजू. त्यामुळं सोबत दहा पंधरा चॉकलेट ठेवायची, हे मुलं येतात त्यांना द्यायची, मग ते काय पैसे वगैरे नाही मागत. आता बऱ्याच वेळानंतर गाव आलं. आता एक वाजलं आहे, नऊच्या आसपास आम्ही स्टार्ट केला होता, चार घंटे झाले आता. तर हे कुंभारवाडी गाव आहे, बहुतेक इथंच आमचं जेवण आहे.
तर पोचलो आम्ही गावात. तर ट्रेक तसा काही हार्ड नाही आहे, म्हणजे मसाई पठार पण फ्लॅट आहे आणि नंतर उतारच आहे. तर करू शकता तुम्ही पण, फक्त टाईम कन्झ्युमिंग खूप आहे, बराच वेळ लागतो. तर तुम्ही पण करू शकता, नक्की या. ही मोहीम जुलैमध्ये होत असते, एकदा तरी ही यात्रा याचा अनुभव घेऊन पहा. इतिहासाची साक्ष देणारा हा रस्ता आहे. आमची इथं जेवणाची व्यवस्था केली आहे हिल रायडर्स.
या, स्वागत आहे आपलं. या.
हां हां प्रदीप, तुमचं नाव काय?
कसं आलं, कसं वाटलं? प्रमोद पाटील.
अच्छा, प्रमोद पाटील तुम्ही आहे का? Okay okay.
कसं झालं, व्यवस्थित झालं काय?
हां, एकदम छान छान.
व्यवस्थित? थोडा पाऊस कमी आहे.
पाऊस कमी, आता ते निसर्गाचं आपण काय करू शकत नाही.
मध्ये या आता जेवून घ्या.
हां हां चला. Hill riders adventure foundation. चला मित्रांनो, आता जेवतो. मसूरची डाळ ना, मसूरची डाळ आणि राईस, अख्खा मसूर. आमची टीम पण बसली जेवायला. ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय करून ठेवली आहे. कोणाला बरं वाटत नसेल, ओ आर एस पाहिजे असेल, पेनकिलर. प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद कोल्हापूर. शाहूवाडी येतो, जिल्हा कोल्हापूर, कुंभारवाडी माध्यमिक विद्यालय.
नाही, ताटं घेऊन यायची, बॅग कशाला आणायची? ताट आणि सॅनिटायझरची बाटली.
जेवण झालं आमचं, आता थोडी सुस्ती आली, थोडा आराम करतो पंधरा वीस मिनटं, मग निघू आम्ही. स्टोन स्ट्रक्चर बघा कसं आहे, झूम करतो मी. आहे की थोडं डिफरंट. आता खोतवाडी गाव आलं, कुंभारवाडीच्या पुढचं. इकडची घरं बघा कोकणी पद्धतीसारखीच आहेत. चिऱ्याचं बांधकाम आहे, जांब चिरा म्हणतात त्याला. सध्या खोतवाडीत आहे आणि बांबावाडी नऊ किलोमीटर आहे. नऊ किलोमीटर, बापरे, अजून तीन घंटे कुठेच नाही गेले. आता पाय थकले पण. आता जवळपास आमचं पंधरा किलोमीटर झालं, पंधरा सोळा किलोमीटर झालं. चांगला उपक्रम करतायत ते, वह्या पुस्तकं वाटप. आता सव्वा पाच झाले, पाऊस पण चालू झालाय. आता दिवसा अंधार पडायला लागलाय. आपल्या मराठा मावळ्यांची कमाल आहे, पण एवढ्या रात्री अंधारात निघून ते भर पावसात निघून त्यांनी बरोबर पावनखिंड गाठलं होतं.
थोडा फास्ट जावं लागेल आता, खूप थकलो आम्ही मित्रांनो. आता जवळपास बावीस तेवीस किलोमीटर झाले असणार. मी आता थोडा मागं राहिलो, समोर गेले बाकीचे. इथं मार्किंग केलेलं आहे प्रत्येक ठिकाणी, तर ह्याच रस्त्याने जायचं. आता जंगल असं थोडं घनदाट होतं आहे. माझी मोठी बॅग सोबतच घेऊन चालत आहे. बऱ्याच लोकांनी त्यांच्या बॅगा गाडीतसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि ती गाडी मग गावापर्यंत येते. फक्त हे मोजकं सामान ते सोबत घेऊन जातात, मग पाणी बॉटल वगैरे. आता छोटासा ओढा आहे, तो क्रॉस करून जाऊ. पाणी पडल्यावर मस्त वाटते, पण मजा येते. इथे निशाणी पण आहे बघा. जा जा. आणि जेव्हा तुम्ही असे ट्रेक करताना, जंगल ट्रेक किंवा गडकिल्ले असो, ही स्टिक नक्की सोबत ठेवा. उतरताना चढताना खूप कामात येते, स्पेशली उतरताना. मी आताच घेतली ही, पाचशेला पडली मला डेकेथलॉनला. तर क्वालिटी पण चांगली आहे. आता बघ किती अंधार पडला. शक्यतो आपल्या ग्रुपसोबतच थांबा अशा जंगलात. आता पुढे कोणीच नाही आहे. अशा पाण्यात पण असतात ते लिची, त्यामुळे जास्त वेळ पाण्यात नका थांबू. जंगल खूप मोठं आहे पण बाबा हे. आला रस्ता आता मित्रांनो. तर आता रस्ता लागला आणि गावसुद्धा जवळ आलं. गाव आहे आंबेवाडी. तर आंबेवाडीमध्ये आमचा आज मुक्काम करणार आहे. खूप मजा आली आणि खूप थकलोसुद्धा. रस्ता संपला, चिखलच झालाय पूर्ण रस्त्याने. ती थार येते फक्त. थारला काही प्रॉब्लेम येत नाही, फोर बाय फोर असेल तर. थार काढली त्याने. थार अशा रोडवर एकदम चांगली चालते, म्हणजे तिचा पर्पजच ते ऑफरोडिंगसाठीच बनवली आहे थार. तिला हे रोड काहीच वाटत नाही. बघा किती खड्डे आहेत, पण ती आरामात गेली.
आणि आमची थार हे आमचे पाय आहेत. ऑफ रोडिंग असो, गडकिल्ले असो, जंगल ट्रेक असो, सगळीकडे चालतात. ते देवाने दिलेत. आंबेवाडीमध्ये पोचलो आम्ही. याच गावात सगळ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येकाच्या घरी असे दहा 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 मेंबर, इकडे इकडे काही मेंबर झोपले आहेत, अशी सोय करण्यात आली आहे. तर आम्हाला समजलं की जे ताट आणि वाट्या होत्या ते सोबत घेऊन यायचं होतं. त्यांच्या मॅसेजमध्ये तसं काही उल्लेख नव्हता. ते हिल रायडर्स जे फाउंडेशन आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये ते काही आम्ही आणलं नाही, कारण की आम्हाला ते माहीतच नव्हतं. आणि अंथरूण पांघरून पण ते स्वतःच आणायचं होतं. तर अंगावर तर मी शाल आणली, पण खालचं अंथरूण नाही आणलं. आता बघू काहीतरी ॲडजस्ट करू. तर आमची रूम ती शेवटची आहे. त्या रूममध्ये बघा, तुम्हाला दाखवतो मी आता किती मुलं झोपलेत. हा बॅग जातील इकडं.
ब्लॉग मध्ये घ्या, ब्लॉग मध्ये घ्या. गाईज बघू शकता इथे ना फक्त पंधरा जणांची जागा आहे, तरी पण आम्ही इथे वीस जणांना ऍडजस्ट केलाय. म्हणजे तुम्ही बघू शकता वीस जणांना ऍडजस्ट केलाय आम्ही.
बरोबर आहे. हा व्हिडिओ चालू आहे की
बघू शकता ही सगळी पोरं लोळलेली आहेत.
लोललेली लोललेली आहे, लोललेली. तर मित्रांनो मी इथे ॲडजस्ट झालो. इथं पाच सहा जण आहेत ऑलरेडी, पण इथं मी झोपू शकतो साईडला.
झोपा झोपा.
तर तिथं काही जागा नव्हती, तिथं पंधरा वीस जण होते आणि रूम पण छोटी होती. हे घर बरं आहे आणि आतमधलं आतमधलं घर तुमचं गरम पण आहे.
पंधरा वीस जण ते एका जागा जमते ते. आता हे एवढं मोठं असून शान माणसं लोक जर बसत नाही ते. हा ठीक आहे बा.
इकडे वरती पण आहे का? अच्छा, इकडे वरती पण आहे.
वरती पण आहे.
फुल आहे का?
जागा फुल आहे.
कार्यक्रम चालू आहे का इकडं? कार्यक्रम चालू आहे काय?
नाही नाही हो सर, हो सर, त्यांना घ्या की.
काय झालं?
मावशी तुमचं नाव काय?
माझं नाव आकाताई स्वर आगलावे.
आता जेवणासाठी आलो आहे मी. इथं रांग लागली आहे बरीच मोठी, बापरे. तर व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. नॉनव्हेजमध्ये चिकन आहे, व्हेजमध्ये बटाटा, मसाला बटाटा आहे. तर जेवण चांगलं आहे. तर छोटंसं गाव आहे हे आंबेवाडी, आणि इथं तुम्ही जास्त काही अपेक्षा पण करू शकत नाही की तुम्हाला एकदम लक्झरियस सेवा मिळतील म्हणून. तर जसं आहे तसं चांगलं आहे आणि मला तर सवय आहे अशा ठिकाणी रा राहण्याची, तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आजचा दिवस काढायचा आहे, उद्या आम्ही रिटर्न जाऊ पुण्याला मग. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बरेचसे माझे व्ह्युअर्स व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाही. तुम्ही तुमच्या या मराठी मित्राला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग हा व्हिडिओ तर संपवतो. बाय बाय. जय शिवराय, जय शंभूराजे.